मकर संक्रांतीचं वाण म्हणून दिली शंभर रोपं. कडगाव येथील पाटील कुटुंबियांचा वृक्ष संवर्धनाचा स्तुत्य उपक्रम सामाजिक कार्यकर्त्या मधुरादेवी पाटील यांच्या वतीनं करण्यात आलं आयोजन. आपल्या कृषीप्रधान देशात साजरा होणारा प्रत्येक सण हा शेती आणि पिकांशी संबंधित असतो. सौर कालगणनेनुसार साजऱ्या होणाऱ्या प्रत्येक सणात त्या त्या काळात शेतात पिकणाऱ्या धान्याचा समावेश होतो. सूर्यदेव जेव्हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतात त्या दिवसाला मकर संक्रांती किंवा उत्तरायण म्हटलं जातं. या दिवसांमध्ये शेतात आणि मळ्यांमध्ये आलेल्या धान्याचं वाण स्त्रिया एकमेकांना देतात. हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी सुगड्यात भरून त्या देवाला अर्पण करतात. महिला वर्गामध्ये सौभाग्याचं लेणं म्हणून एकमेकींना वाण देण्याची ही परंपरा वर्षानुवर्ष चालत आली आहे. लग्नानंतरची पाच वर्ष बहुधा वेगवेगळ्या सौभाग्यदानाच्या वस्तू जसं कुंकवाच्या डब्या, कंगवा, आरसे, बांगड्या, काळे मणिसर असे वाण देतात आणि नंतरच्या वर्षी आपणाला हव्या असलेल्या इतर वस्तू देतात. आता काळाच्या ओघात अनेक महिलांना प्रश्न पडतो तो वाण म्हणून काय द्यावं याचा. मात्र यावर गडहिंग्लज तालुक्यातील कडगावमधल्या सामाजिक कार्यकर्त्या मधुरादेवी पाटील यांनी एक खास उत्तर शोधलं असून परंपरेनुसार वाणही दिलंय आणि त्यातून वृक्ष संवर्धनाचा मंत्रही आपल्या सख्यांना दिलाय. सुमारे शंभर महिलांना त्यांनी वेगवेगळ्या वृक्षांची रोपं वाटली आणि ती सांभाळण्याचं वचन घेतलं. त्यामुळं त्यांच्या या पर्यावरणपूरक वाणाचं महिलांनी विशेष कौतुक केलं. बावीस जानेवारी रोजी अयोध्येत होणारा श्री रामलल्लाचा प्राण प्रतिष्ठापना सोहळा निर्विघ्नपणे पार पडावा यासाठी सामूहिक रामनामाचा जपही या निमित्तानं करण्यात आला. यावेळी प्राजक्ता लोंढे, मंजिरी रणनवरे, सविता होडगे, स्वाती दबडे, महादेवी बुरुड, प्रियांका देसाई, गीता गोंधळी, स्वाती पाटील, कांचन सूर्यवंशी, पूनम पाटील, पद्मा चिकोडे, धनश्री रणनवरे, डॉक्टर नंदा आंबोळे, सरस्वती शेवाळे आदींसह अन्य महिलांची उपस्थिती होती.